नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आत्म्याला भगवंताशी जोडण्याचे कोणते माध्यम असेल तर प्रार्थना हे एकच माध्यम आहे. प्रार्थना म्हणजे काय? परमात्म्यासमोर मन मोकळे करणे म्हणजे प्रार्थना होय. त्याचे आपल्यासाठी अनेक फायदे आहेत. मनुष्य कोणत्याही धर्माचा असो, सर्व प्रयत्न प्रार्थनेद्वारे केला पाहिजे. प्रार्थना करणाऱ्या व्यक्तीने पहिली गोष्ट म्हणजे देवावर श्रद्धा असणे आवश्यक आहे. प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्याचे धैर्य त्याच्यात असले पाहिजे. आयुष्यात कठीण प्रसंगांवर मात करण्याची हिंमत प्रार्थनेत असते. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रार्थना हाच देवाची उपासना करण्याचा एकमेव मार्ग आहे. आपण सर्वजण ते करतो. प्रार्थना आणि उपासना यात फरक आहे. तुम्ही प्रार्थना करायला सुरुवात केली की तुमचा देवाशी संबंध निर्माण होतो. प्रार्थना करण्याची सवय लावा. जर तुम्ही प्रार्थनेत वेळ घालवला तर कदाचित देव तुमचे ऐकेल आणि तुमचे मन सांगेल. आपली ताकद देवाशी जोडलेली आहे. तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान तुम्हाला मिळते. तुम्ही प्रार्थना करायला सुरुवात केली की तुम्ही आपोआपच कर्मकांडापासून दूर जाऊ लागता. तुमच्या धर्मात कोणतीही प्रार्थना असो, जर तुम्हाला काही कळत नसेल तर फक्त डोळे बंद करून लक्ष केंद्रित करा. काही लोक विचारतात की हिरवी मेणबत्ती लावावी की पांढरी मेणबत्ती लावावी, हे महत्वाचे नाही. तुमच्या मनातील भावना महत्वाची आहे. तुम्ही प्रार्थनेला बसलात आणि तुम्ही अगरबत्तीही पेटवली नाही तरीही तुम्ही देवाशी एकरूप व्हाल. हा सराव करून पहा. प्रार्थना हे एक माध्यम आहे जे तुम्हाला उत्साह आणि आनंदाने भरते. प्रार्थना करणारे लोक उत्साहात असतात. ते जीवनाचा आनंद अनुभवतात. नकारात्मक विचार त्यांच्या मनातून निघून जाऊ लागतात. त्यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण होते, कारण त्यांना माहीत आहे की ते देवाशी जोडलेले आहे आणि त्यांना सुरक्षा प्रदान करणे हे देवाचे काम आहे. खरी गोष्ट अशी आहे की प्रार्थना ही समजून घेण्याची आणि जाणून घेण्याची गोष्ट नाही, ती आत्म्याच्या शक्ती जागृत करण्याचे माध्यम आहे. अंतिम सत्य हे आहे की देवाची उपस्थिती आपल्यामध्ये आहे. मंत्रयोग, जप योग, लय योग इत्यादींप्रमाणे प्रार्थना हा देखील एक योग आहे ज्याचा उद्देश स्वतःला दैवी शक्तीशी जोडणे आहे. मंत्र हा अक्षरांचा समूह किंवा शब्दांचा समूह आहे जो एकत्रितपणे एक शक्ती ऊर्जा बनवतो. हे आपल्या ऋषीमुनींनी प्रकट केले. आपण ओम हा मंत्र घेऊया.
यात तीन अक्षरे A H U O M M आहेत. या तीन अक्षरांपैकी प्रत्येक शब्द स्वतःची ऊर्जा तयार करतो. जेव्हा अक्षरे एकत्रित होऊन ओम हा मंत्र तयार होतो, तेव्हा एकूण ऊर्जा शक्ती प्राप्त होते. मी या सृष्टीचा एक भाग आहे. मला संपूर्ण सृष्टीची ऊर्जा काढायची आहे. जेव्हा तुम्ही एकाच अक्षराचा जप करता, तेव्हा तुम्ही सार्वत्रिक ऊर्जा एका कॅप्सूलमध्ये काढता. म्हणून तुम्ही सार्वत्रिक ऊर्जेपर्यंत पोहोचत आहात आणि स्पर्श करत आहात. म्हणून विशिष्ट मंत्राचा जप करणे खूप शक्तिशाली आहे. ही संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊ. पाण्याचा तलाव आहे. आपण तलावाच्या मध्यभागी एक लहान गारगोटी टाकता. तरंग तयार होतात, दगडाभोवती लहान वर्तुळ म्हणून उद्भवतात. हे तरंग विस्तारत राहतात आणि तलावाच्या काठावर जातात. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही एखादा मंत्र जपता, तेव्हा तुम्ही निर्माण केलेली ऊर्जा विस्तारते आणि ती विश्वाला स्पर्श करते. नामस्मरणाचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे ध्वनी निर्माण करणे आणि दुसरे म्हणजे आंतरिकपणे नाम जप करणे, आणि दोन्हीचे परिणाम भिन्न आहेत. जेव्हा तुम्ही सार्वभौमिक फायद्यासाठी प्रार्थना करता, तेव्हा तुम्ही मंत्र मोठ्याने जपता. अशा प्रकारे स्पंदने निर्माण होतात जी बाहेर जातात. जेव्हा स्वतःला शुद्ध करायचे असते, तेव्हा ते आत असावे लागते. तुम्ही ऊर्जा आत घ्या. आपल्या ऋषींनी किंवा द्रष्ट्यांनी प्रथम स्वतःला शुद्ध केले आणि स्वतःची जाणीव करून दिली. मग ते समाज शुद्ध करण्यासाठी पोहोचले. म्हणून प्रार्थनेचा उद्देश हा आहे की प्रथम स्वतःला शुद्ध करणे आणि नंतर समाज शुद्ध करणे. श्लोक हा प्रार्थनेचा काव्यात्मक प्रकार आहे. श्लोक हा देखील मंत्राचा एक प्रकार आहे. जोपर्यंत तुम्ही त्यावर विश्वास ठेवत नाही आणि विश्वासाने आणि वचनबद्धतेने त्याचा जप करत नाही, तोपर्यंत श्लोक हा श्लोक राहतो. तो नंतर मंत्र बनतो. त्याचप्रमाणे जोपर्यंत तुम्ही त्याचे मंत्रात रूपांतर करण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत श्लोक हा श्लोकच राहतो. मंदिरात किंवा देवळात जपताना मंत्र किंवा श्लोक नेहमीच अधिक प्रभावी असतो. नियमित प्रार्थना केल्याने मानसिक श्रमाचे परिणाम आणि सुखदुःख, अपयश, निराशा आणि संघर्ष इत्यादींमुळे होणारे धक्के दूर होतात आणि नसा पुन्हा शक्तीने भरतात. प्रार्थना केल्यानंतर एखाद्याने यश अपयशाची इच्छा सोडली पाहिजे.
जरी त्याचा परिणाम झाला तरी ते ठीक आहे, नाही झाले तरी ठीक आहे. हा विचार मनात ठेवला पाहिजे. प्रार्थनेची पद्धत ही एक अतिशय मानसिक आणि व्यावहारिक गोष्ट आहे. तुमच्या मनातील अशुभ आणि अनियंत्रित विचार काढून टाकण्यासाठी प्रार्थनेपेक्षा प्रभावी दुसरी कोणतीही सोपी पद्धत नाही. प्रार्थनेमुळे तुमचा मानसिक ताण कमी झाला आहे की नाही ते पहा आणि शेवटी तुम्हाला हे देखील मान्य करावे लागेल की मनापासून प्रार्थना केल्यामुळे देवही तुमची हाक ऐकतो. प्रार्थनेत दोन व्यक्तिमत्वे आहेत. इष्ट आणि साधक, देव आणि भक्त या दोन भिन्न संकल्पना आहेत. या दोघांमध्ये आत्मीयता आणि अतूट ऐक्याची भावना असली तरी भक्त आपली विचारशक्ती आणि भावना ईश्वराच्या सर्वव्यापी शक्तीपासून वेगळे मानतो. धन्यवाद.